नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अलंकारिक शब्द पाहणार आहोत. पहा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. शब्दसंग्रह, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार हे सर्व पाठ पाहिजे पहा. तर आपल्या चॅनलवरती ते सर्व उपलब्ध आहे, तर मागील व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा. आणि अलंकारिक शब्द आहे पहा अष्टपैलू. अष्टपैलू म्हणजेच काय, तर सर्व गुण संपन्न. अकरावा रुद्र. अकरावा रुद्र म्हणजे काय, तर अतिशय तापट माणूस. पुढील अलंकारिक शब्द आहे अकलेचा कांदा. अकलेचा कांदा म्हणजे काय, तर मूर्ख माणूस. अकलेचा खंदक. अकलेचा खंदक म्हणजे काय, अत्यंत मूर्ख माणूस. पुढील अलंकारिक शब्द आहे अरुण्यरुदन. अरुण्यरुदन म्हणजे काय, ज्याचा उपयोग नाही असे कृत्य. अळवावरचे पाणी. अळवावरचे पाणी म्हणजेच काय, फार काळ न टिकणारे. अक्षरशत्रू. अक्षरशत्रू म्हणजे निरक्षर अडाणी. ओनामा. ओनामा म्हणजे सुरुवात किंवा प्रारंभ. उंटावरचा शहाणा, मूर्खपणाचा सल्ला देणारा. पुढील अलंकारिक शब्द आहे उमराचे फूल. उमराचे फूल म्हणजे दुर्मिळ वस्तू. कर्णाचा अवतार. कर्णाचा अवतार म्हणजे उदार मनुष्य. कळसूत्री बाहुले. कळसूत्री बाहुले म्हणजे दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा. पुढील अलंकारिक शब्द आहे दगडावरची रेघ. दगडावरची रेघ म्हणजे कधीही न ठरणारे किंवा खोटे न ठरणारे. दळूबाई. दळूबाई म्हणजे भेकड मनुष्य. देवमाणूस. देवमाणूस म्हणजे चांगला सज्जन माणूस. धोपट मार्ग म्हणजेच सरळ नेहमीचा मार्ग. पुढील अलंकारिक शब्द आहे पहा नवकोट नारायण म्हणजेच खूप श्रीमंत. नंदीबैल म्हणजेच हो ला हो म्हणणारा. पर्वणी. पर्वणी म्हणजेच अतिशय दुर्मिळ योग. पुढील अलंकारिक शब्द आहे पाताळयंत्री. पाताळयंत्री म्हणजे कारस्थान करणारा. पुढील अलंकारिक शब्द आहे पांढरा कावळा म्हणजेच निसर्गात नसलेली वस्तू. पांढरा परीस. पांढरा परीस म्हणजे लबाड. पिकले पान म्हणजे म्हातारा. पुढील अलंकारिक शब्द आहे पोपटपंची म्हणजे अर्थ न कळता पाठांतर करणारा. पुढील अलंकारिक शब्द आहेत पहा आणखीन अत्यंत महत्त्वाचे शब्द आहेत. कळीचा नारद म्हणजेच कळ लावणारा. काडी पहिलवान. काडी पहिलवान म्हणजे हडकुळा. कुंभकर्ण म्हणजे अतिशय झोपाळू. कूपमंडूक म्हणजे संकुचित वृत्तीचा.
कोल्हेकुई. कोल्हेकुई म्हणजे क्षुद्र लोकांची बडबड. पुढील अलंकारिक शब्द आहे खडाजंगी म्हणजे मोठे भांडण. खडाष्टक म्हणजे जोरदार भांडण. खुशाल चेंडू. खुशाल चेंडू म्हणजे चैनीखोर माणूस. खेटराची पूजा. खेटराची पूजा म्हणजे अपशब्दाने खरडपट्टी काढणे. पुढील अलंकारिक शब्द आहे गर्भश्रीमंत म्हणजे जन्मापासून श्रीमंत. गंगा यमुना म्हणजे अश्रू. गंडांतर म्हणजे भीतीदायक संकट. गाजर पारखी म्हणजे कसलीही पारख नसलेला. पुढील अलंकारिक शब्द आहे बृहस्पती. बृहस्पती म्हणजे बुद्धिमान. बिनभाड्याचे घर म्हणजे तुरुंग. बोके संन्यासी. बोके संन्यासी म्हणजे ढोंगी मनुष्य. बोलाचीच कढी म्हणजे केवळ शाब्दिक वचने. भागीरथ प्रयत्न म्हणजे आटोकाट प्रयत्न. भाकड कथा. भाकड कथा म्हणजे बाष्कळ गोष्टी. भीष्म प्रतिज्ञा म्हणजे कठीण प्रतिज्ञा. मंथरा म्हणजे दुष्ट स्त्री. मायेचा पूत. मायेचा पूत म्हणजे पराक्रमी मनुष्य, मायाळू. मारुतीचे शेपूट म्हणजे लांबत जाणारे काम. मृगजळ म्हणजे केवळ आभास. मेषपात्र म्हणजे बावळट. रामबाण औषध म्हणजे अचूक गुणकारी. पुढील शब्द पाहूयात पहा. अलंकारिक शब्द आहे गुरुकिल्ली. गुरुकिल्ली म्हणजे मर्म, रहस्य. गुळाचा गणपती म्हणजे मंदबुद्धीचा. गोगलगाय. गोगलगाय म्हणजे गरीब निरुपद्रवी मनुष्य. घरकोंबडा म्हणजे घराबाहेर न पडणारा. घोरपड म्हणजे चिकाटी धरणारा. चरपट पंजरी म्हणजे निरर्थक बडबड. चौदावे रत्न म्हणजे मार. 36चा आकडा म्हणजे शत्रुत्व. जमदग्नीचा अवतार म्हणजे रागीट. टोळ भैरव म्हणजे कामात नासाडी करणारे लोक. ताटाखालचे मांजर म्हणजे दुसऱ्याच्या तंत्राने वागणारा. त्रिशंकू म्हणजे धड ना इकडे धड ना तिकडे.
पुढील शब्द आहे पहा, लंकेची पार्वती म्हणजे अत्यंत गरीब स्त्री. लंबकर्ण म्हणजे बेअकली. वाटाण्याच्या अक्षता म्हणजे नकार. वामनमूर्ती म्हणजे ठेंगू किंवा बुटका माणूस. वाहती गंगा म्हणजे आलेली संधी. शकुनी मामा म्हणजे कपटी मनुष्य. शेंदाड शिपाई म्हणजे भित्रा. श्री गणेशा म्हणजे प्रारंभ. सव्यसाची म्हणजे उलटसुलट काम करणारा. स्मशान वैराग्य म्हणजे तात्कालिक वैराग्य. सांबाचा अवतार म्हणजे अत्यंत भोळा माणूस. सुळावरची पोळी म्हणजे जीव धोक्यात घालणारे काम. आणि सूर्यवंशी म्हणजे उशिरा उठणारा. तर हे असे अत्यंत महत्त्वाचे शब्द होते पहा. तर मागील व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच पाहून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.